शेपूची भाजी ऐकायला साधी वाटते, पण लसणाच्या व मिरचीच्या तडाख्याने ही भाजी बनते जबरदस्त. आज मी दाखवते अशी स्टाईल जिचा सुगंधसुद्धा पोटात कावळे उठवतो. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. भाजी बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. साहित्य अगदी साधंच आहे. फोडणीसाठी तेल घेतले आहे, थोडेसे जिरे, थोडे लसूण, मिरची, हळद आणि मीठ आणि भिजवलेली आपली मुगाची डाळ. मी भाजीसाठी मूग डाळ घेतली आहे. तुम्ही हरभरा डाळ वापरली तरी चालेल किंवा तुरीची डाळ वापरली तरीही चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे शेपूची भाजी घेतली आहे. या भाजीत मिक्स करायला मी भोपळ्याची पाने घेतलेली आहेत, अशी कोवळी कोवळी. माझ्या घरी मी शेपूची भाजी बनवताना कायम मी भोपळ्याची पानं घालते. तुम्ही घालता का नाही मला कमेंट करून नक्की कळवा. ही मी भाजी धुवून घेतली होती आणि नीटही केली आहे. आता ही मी भाजी बारीक चिरून घेते, एकदम बारीक. चला तर मग भाजी बनवाय घेऊया. त्यासाठी मी गॅसवर ठेवली आहे कढई. कढई आपली गरम झाली की त्यात आपण घेतलेले तेल घालायचे. एक 2 ते 3 चमचे मी तेल घेतले आहे. तेल तापलं की त्यात घालायचे जिरे. जिरे तडतडले की त्यातच घालूया आपण लसूण, जो मी चेचून घेतलेला आहे बारीक. ही भाजी बनवताना तुम्ही हिंग जरी घातलं तरी चालेल. लसूण सोनेरी होईस्तोवर परतायचा. सारखे हलवत राहायचे नाही तर खालून लसूण करपू शकतो. त्याचबरोबर मी इथं 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या चिरून ते घालते. मिरची पण आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. शेपूच्या भाजीमध्ये मिरची जरी चेचून घातली तरी पण चालेल, पण ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांनी अशी चिरून घाला. मिरचीमुळे तर भाजीला चव येते, नाहीतर भाजी बेचव लागते. त्याचबरोबर मी यात हळद घालते. हळद घातल्यानंतर पण आपण हे परतून घेऊया. आता त्यात टाकायची जी भिजवलेली आपण डाळ घेतली आहे ना मुगाची, ते ॲड करूया त्यात. तर मी डाळीतलं पाणी साईडला काढून ठेवलं आहे, जरी लागलं तर आपल्याला भाजीत घालता येते म्हणून. तर मी यात नुसती डाळ घातलेली आहे. भिजवलेली डाळ घातली की चव आणि टेक्स्चर दोन्ही वाढते. मूग डाळीऐवजी तुम्ही यात हरभरा डाळ वापरू शकता, तूर डाळ वापरू शकता. ही भाजी बनवताना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळ त्यात घाला. डाळ व्यवस्थित तेलामध्ये आपण भाजून घेऊया. तुम्ही शेपूची भाजी बनवताना कुठल्या पद्धतीने बनवता नक्की कमेंट करून मला कळवा. जर माझ्यासारखी मूग डाळ जर घालून बनवत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मला येस म्हणून टाका. आणि आता यामध्ये ॲड केले आहे मी चिरलेला ताजा फ्रेश शेपू. मी या भाजीमध्ये भोपळ्याची पण पानं घातली आहेत, ओळखून पण येत नाहीत, पाहू शकता तुम्ही इथे. मी तर एक एक वेळी भोपळ्याच्या पानाची पण भाजी करते, ती पण भाजी खूप छान लागते. तर मी ही भाजी चांगली व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. तर यात मी पाणीसुद्धा घातलेलं नाही, तरी पण भाजी कमी झालेली आहे. वाफेवरच आपली अर्धी भाजी शिजलेली आहे. शेपू खाल्ल्यामुळे भरपूर फायदे होते. अपचन, वायू, पोटदुखी कमी करण्यासाठी उपयोगी. स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर खास, विशेषतः गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी. भाजी परतून परतूनच आता आपली कमी झालेली आहे. आता ह्या स्टेपवर आले आपण मीठ घालायचे. कधीही लक्षात ठेवायचे, भाजीत पहिले मीठ घालायचे नाही, नंतर ना आपण मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पण मी व्यवस्थित असे परतून घेते याला.
जर तुम्हाला भाजीत जर पाणी घालायचं असेल तर आता आपण घालू शकतो. तर मी डाळीतलं पाणी काढलेलं ना, तेच पाणी यात मी ॲड करते. अगदी थोडंसंच घातले यात, जरी नाही घातलं तरी चालेल, का तर आपली डाळ भिजवलेली होती. काही लोकांना जास्त अशी डाळ शिजलेली आवडत नाही, तर ह्या स्टेपवर आले की थोडीशी वाफ द्यायची झाकण झाकून. मग काय 5 ते 10 मिनिटात भाजी तयार. पण मी या भाजीमध्ये पाणी थोडे घातले, त्यासाठी मी याच्यावर झाकण झाकून एक 5 मिनटं शिजवणार आहे. शेपूची भाजी कशी खावी? थालीपीठ करावं त्याचं, पराठा बनवायचा, तर खूपच छान लागते. 5 ते 10 मिनटे झाली आहेत आणि त्याच्यावरती मी झाकण पण काढले, तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. जास्त पाणी पण राहिलेलं नाही आहे आणि जास्त अशी सुकी पण झालेली नाही आहे. थोडी ओलसर ठेवायची म्हणजे चपाती संगट भारी लागते किंवा भाकरीबरोबर पण छान लागते. भाकरीसोबत जर ही भाजी खाल्ली तर उष्णतेसाठी तर एक नंबर आणि पचनासाठी पण. शेपूची भाजी खाल्ली की डोळ्यांचे आरोग्य पण छान राहते आपले. तुम्ही कधी शेपूचे थालीपीठ खाल्ले आहेत का? नसेल खाल्ले तर नाही म्हणून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर खाल्ले असेल तर येस म्हणून सांगा. का पराठा खाल्ला? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ही बघा भाजी झाली तयार. लसणाच्या झणझणीत स्वाद आणि शेपूची ताजी चव, अप्रतिम कॉम्बिनेशन. भाकरीसोबत किंवा अगदी गरमागरम भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि ही भाजी चपातीसोबत जर खाल्ली तर शिजवणाऱ्याच्या हाताची वाहवाह होते. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी बनली. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सोनम्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच खास घरगुती आणि झणझणीत पाककृतीसाठी भेट देत राहा.